आणि ते सभागृहात आले. बऱ्याच वेळा येत नाहीत सभागृहात, पण सभागृहात आले आणि थांबले, तेही चांगलंच आहे.
हां, बोला. हां. हां.
नोकऱ्या, शिक्षण याच्यामधलं आरक्षण मुलांना मिळत जाईल, त्यावेळेला हजारो मुलांना त्याचा फायदा होणार आहे. जरांगेंनी स्वतःच्या विचारातून, तळमळीमधून जे कार्य केलं त्याच्यामधून या सगळ्या गोष्टीला चालना मिळालेली आहे. तर राज्यांमध्ये अशा आरक्षणांना परवानगी मिळालेली आहे, मग अशा वेळेला इथेच कुठेतरी गैरसमज आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करणं योग्य नाही असं मला वाटतं. तो विषय संपूर्णपणे श्रेष्ठींच्या हातामधला आहे आणि त्याच्यावरती नड्डाजींनी भेट घेतलेली आहे एकनाथजी शिंदेंची, त्यातून काय ते योग्य ती पावलं उचलली जातील. पण एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नासाठी सर्व पक्षांचे नेते एकत्र येतात, सभागृहामध्ये एकमतानी विधेयक पास होतं विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये. विरोधी पक्षांनी जे दिलेलं पत्र असतं त्या पत्राची दखल घेऊन माननीय मुख्यमंत्री दोन्ही सभागृहामध्ये बोलतात आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळावं या दृष्टीने 6 लाख हरकतींचा अभ्यास करून सरकार त्याचं उत्तर शोधायचा प्रयत्न करतोय. पण माझं म्हणणं असं आहे की सीट वाटप, लोकसभा हे तर होणारच आहे, पण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला चालना देण्याचा हेतू जो सरकारने केला आणि विधेयकाला सर्व पक्षांनी एकमताने पाठिंबा दिला, ही महाराष्ट्राच्या इतिहासातली फार मोठी घटना आहे. इतका मतभेदाचा धुरळा उडत असताना सुद्धा जनतेच्या हितासाठी, जनतेचं नुकसान होऊ नये म्हणून सर्व पक्षाने ते एकत्र येतात आणि उद्धवजी ठाकरे, एकनाथ शिंदे यांचं स्वागत करतात. ही खरोखर महाराष्ट्रामधली महत्त्वाची घटना आहे. आणि लोकसभेचे निवडणुकीचे निकाल आणि हे सगळं म्हटलं तर ते प्रत्येक पक्ष आपापल्या आघाडीनुसार निर्णय घेईल आणि योग्य त्या वेळेला त्या जागा वाटप होईल. त्याच्यावरून अजून काहीतरी तर्क कुतर्क करून मला तर वाटत नाही की तुम्ही लोकांचा आणि जनतेचा वेळ असा वेगळ्याच बातम्यांच्या मध्ये वाया घालवावा.
उद्धव ठाकरे सभागृहामध्ये सुद्धा हजर होते. त्यांच्या पक्षांनी एकमतानं पाठिंबा जो आहे तो मराठा आरक्षणाला दिला. तुम्ही असं म्हणताय की उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेचं स्वागत केलं, तसं उद्धव ठाकरेंच्या आमदारांनी सुद्धा पाठिंबा दिला म्हणून तुम्ही त्यांचा धन्यवाद मानणार, आभार मानणार?
सगळ्यांचे मानलेले आहेत आभार आणि धन्यवाद, प्रत्येकाचे मानलेले आहेत. आणि ते सभागृहात आले, बऱ्याच वेळा येत नाहीत सभागृहात, पण सभागृहात आले आणि थांबले, तेही चांगलंच आहे,
हां, बोला. हां. हां.
या या या
आवश्यक आहे. विधिमंडळात शेवटी लोकशाहीचा भाग आहे. पण आता जे सभागृहात नसतीलच ते कसे येणार आतमध्ये?
बरं.
स्वतः साहेब आहेत सभागृहात, पण त्यामध्ये आले आणि त्यांनी शिंदेचे आभार बाहेर मीडियासमोर मांडले, ते तुम्ही सगळ्यांना दाखवलेले आहे. माझा एकही शब्द उणे आणि जास्त नाही आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे.
स्वतंत्र आरक्षणाचा विषय मंजूर झाला असला तरी जरांगे पाटील अजून आंदोलनावरती ठाम आहेत. 24 तारखेला गावागावात रस्ता रोको करा म्हणतायत, मार्चमध्ये आणखीन जिल्हा पातळीवरती पुरता का म्हणजे अनेक समस्या, अनेक प्रश्न असताना मग ही अस्थिरता किंवा लोकांच्या मनामध्ये असुरक्षितता यातून कायम राहणार नाही का?
नाही, असं आहे, ते जनतेच्या त्यांच्या जो काही संवाद होतो किंवा संपर्क होतो, जनता जे काही त्यांच्याकडे प्रश्न मांडते ते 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 मांडत असतात त्याप्रमाणे जे आहे ते. परंतु मला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते विधेयकाच्या संदर्भामध्ये जेवढी माहिती घेतील आणि त्या हरकतींमधून मार्ग निघेल. तर मी काही वेळेला वाचते समाज माध्यमांवरती की पूर्वी 16% आरक्षण होतं, ते नंतर 12% झालं, मग आता ते 10% आणि ते कमी होईल. पण मुळामध्ये असं आहे की अधिकृतरित्या आरक्षण असं मिळणं हे केवढी मोठी कायदेशीर बाब आहे. ते जसजसं नोकऱ्या, शिक्षण याच्यामधलं आरक्षण मुलांना मिळत जाईल त्यावेळेला हजारो मुलांना त्याचा फायदा होणार आहे. त्याची जाणीव त्यांना जसजशी होईल तसतसं त्यामधून लोकांचे गैरसमज दूर होतील असं मला वाटतं. जरांगेंनी स्वतःच्या विचारातून, तळमळीमधून जे कार्य केलं त्याच्यामधून या सगळ्या गोष्टीला चालना मिळालेली आहे आणि अत्यंत एक नेते म्हणून चांगलं काम करतायत. परंतु आता पुढच्या काळामध्ये त्या आरक्षणाचा अधिक फायदा कसा मिळून मुलांची प्रगती कशी होईल हे काम सगळ्यांनीच बघणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
जरांगेचं आंदोलन पॉलिटिकली मोटिवेटेड आहे का?
घटनातज्ञ
नाही, मला त्याच्यावर काहीच भाष्य करायचं नाही आहे. मी असं म्हणेन की समाजामध्ये नवीन नवीन नेते येतात आणि त्या नेत्यांमधून काही प्रश्नांना चालना मिळते आणि ते स्वागतार्हच मी मानते.
मात्र घटनातज्ञ उल्हास बापट असं म्हणतायत की हे जे आरक्षणाची प्रक्रिया आहे ती खरं तर बेकायदेशीर आहे. SEBCचं आरक्षण देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं, ते टिकलं नाही. तीच प्रक्रिया आरक्षणामध्ये दिसते. ज्यावेळेस हे हायकोर्टामध्ये चॅलेंज होईल त्या दिवशी पहिल्याच दिवशी याला स्टे मिळेल किंवा टिकणार नाही.
हे मुळामध्ये कोर्टाचं काय काम चालेल एकदा पहिलं लक्षात घ्या.
घटनातज्ञांनी
कायदा हा राज्यघटनेचा अपरिवर्तनीय असला तरी कायद्याचा अर्थ काय लावायचा, काय कॉन्टेक्स्टमध्ये हे बदलत असतं. नाहीतर मग अनेक नवीन नवीन कायदे झालेच नसते. त्यामुळे त्यांचा अभ्यास आहे मान्यवरांचा, त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही आहे. परंतु कोर्टसुद्धा परिस्थितीमध्ये नवीन अर्थ जे समोर येतात हे लक्षात घेऊन त्याच्याबद्दलचा अतिशय चांगले असे निर्णय घेत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की कोर्ट या सर्वेक्षणाच्या मधून जे मुद्दे समोर आलेले आहेत त्याचा विचार करून त्यामध्ये नक्की निर्णय घेईल. देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की इतर राज्यांमध्ये अशा आरक्षणांना परवानगी मिळालेली आहे, मग अशा वेळेला इथेच कुठेतरी गैरसमज आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करणं योग्य नाही असं मला वाटतं.
ठीक, thank you.
Thank you.